ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात भेट झाल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते आणि उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी केलाय. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनीही दिल्लीत भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतल्याचं सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटलंय. मोकळे म्हणाले, Sanjay Raut हे 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता 7D Motilal market येथे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटले. नंतर 5 ऑगस्टला रात्री 12 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे स्वतः गाडी चालवत आले. ठाकरे आणि फडणवीसांमध्ये 2 तास चर्चा झाली. त्यानंतर 6 ऑगस्टला उद्धव ठाकरे दिल्लीला गेले आणि दिल्लीत जाताना सोबत कोण कोण होते, दिल्लीत कोणाच्या गाठीभेटी झाल्या हे उद्धव ठाकरेंनी जनतेला सांगावं. नेमकं मोकळे काय म्हणाले ते पाहूया.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार Sanjay Raut हे 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता 7D Motilal मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटले. त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. 2 तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर 6 तारखेला 6 ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं. आम्ही ही माहिती जी पक्षाकडे आली आहे ती जनतेसमोर ठेवत आहोत. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्याचे मित्रपक्ष हे आरक्षण विरोधी आहेत हे पक्क माहिती आहे. मात्र याच आरक्षणवादी मतदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिलेलं आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातल्या आरक्षणवादी जनतेचं, आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत.
त्यांच्या या दाव्यानंतर आगामी काळात मोठ्या राजकीय घडामोडी घडणार नाहीत ना, असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यांच्या या दाव्यानं सध्या राज्याचं राजकीय वातावरण ढवळून निघालंय हे मात्र नक्की.